यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
देवा गणराया सिद्धिविनायका, देवा गणराया सिद्धिविनायका, महिमा तुझा हा भारी. देवा गणराया सिद्धिविनायका, महिमा तुझा हा भारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी.
अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी.
चौदा विद्येचा अधिपती तू, 64 कलांचा महागणपती, रिद्धी सिद्धीचा विद्यापती तू, जगात गाजे तुझी महती. देवा गजानन अष्टविनायका, देवा गजानन अष्टविनायक, कीर्ती तुझी ही न्यारी. देवा गजानन अष्टविनायका, कीर्ती तुझी ही न्यारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी.
अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी.
मुंबई दादरच्या या ठिकाणी अवतरला अवधूतवाणी, साक्षात प्रकटला उमापतीचा ओंकारेश्वर हा चिंतामणी. वागणराया तुझी दे छाया, वागणराया तुझी दे छाया, आलो तुझ्या मी दारी. वागणराया तुझी दे छाया, आलो तुझ्या मी दारी.
मुंबईचं आराध्य दैवत महाराष्ट्राचं, नंतर आता देशभर आणि जगातील जवळजवळ 150 देशामध्ये, अगदी जॉर्डन म्हणजे छोटे छोटे जे देशात, कंबोडियापासून व्हिएतनाम, त्याच्यापासून अमेरिका, रशिया, सगळ्या युरोपमधील सगळ्या राष्ट्रामध्ये आता गणपती बाप्पाचं आगमन होत असतं. गणपती एक आपल्यामध्ये वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी त्याची प्रभा लोकांचं फार कल्याण करत असते. आणि कोकणामध्ये हा सण फार मोठ्या प्रमाणावर आपल्याकडं साजरा केला जातो. रायगड हे फार मोठं हब होत आहे. औद्योगिकरणामध्ये सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट कुठं रायगडमध्ये झाली, तर कोकणामध्ये अनेक प्रोजेक्ट येतात. निश्चितपणे बाप्पाच्या आशीर्वादानं कोकण याच्या पुढं चालणार काय आहे. मुंबई तिकडं बाकीची सगळी डेव्हलपमेंट आता सगळीकडे आता रिस्ट्रिक्शन आलं आहे. वाढण्यासाठी फक्त आता रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे. कोकणाला चांगले दिवस येतील. नवीन 2-3 आता एअरपोर्ट झाले. आपला एअरपोर्ट यावर्षी कमेन्स सुरुवात होईल. अटल सेतू झाला, जवळजवळ अटल सेतू झाल्यानंतर या विभागात 25 ते 30% जी रिअल इस्टेटमध्ये वाढ झाली. एअरपोर्ट झाल्यानंतर 50%च्या पुढे झाली. पुढं ही मुंबईच आहे. जुनी मुंबई बोल जी घोषणा करताना निर्णय घेतला होता 1970 साली सरकारनं, खऱ्या अर्थानं आता जुनी मुंबई दिसायला लागली. फार 15 ते 20 मिनिटाचं अंतर झालं. एअरपोर्ट फार मोठा असं इंटरनॅशनल एअरपोर्ट होत आहे. औद्योगिक हा पूर्वीपासून आहे. आता SEZ फार मोठा JNPTचा सुरू झाला आहे. म्हणून राहण्याच्या दृष्टीनं आणि रोजगाराच्या दृष्टीनं हा विभाग अतिशय चांगला आहे. जसं आणि सर्वांचाच सण असतो, सर्वांनीच एकमेकाला शुभेच्छा दिल्या पाहिजे. आणि आपण आलो, बाप्पाने जी पावर दिली कामगारांसाठी आहे, जनतेसाठी आहे. जनसेवा म्हणजे काय? आमदार व्हा, खासदार व्हा, मंत्री व्हा, जिल्हा परिषद मेंबर होऊन ही सेवा रिस्ट्रिक्टेड असते. कारण आमदार आहे तोपर्यंत लोक काम करतात, जिल्हा परिषद मेंबर आहे तोपर्यंत तो गावामध्ये जाऊन काम करतो, सरपंच आहे तोपर्यंत तो काम करतो. आपण अहोरात्र जी ताकद बाप्पांनी दिली त्याच्यामध्ये आपण सेवा केली पाहिजे. ती 14 नंतर इलेक्शन लढलो नाही, पण त्याच्यानंतरही आपण कुठेही आवरेतपणे ही सेवा करतो. म्हणून अनेक वर्षाला एक साधारण 200-300 नोकरी आम्ही किमान दिल्या पाहिजे, हा आमचा टार्गेट असतो. जे गोरगरीब त्यांना मदत केली पाहिजे. वर्षाला 2 आपण ॲम्ब्युलन्स देतो. जे जे आमच्याकडे रंजले गांजले येतात त्यांना मदत करण्याची बाप्पांनी शक्ती द्यावी. शेवटी मालक तो आहे, गाडी तो चालवतो, आपण गाडीच्या खालून जातो. आपली काही शेवटी आपण आलो रिकाम्या हातानं, जायचं रिकामा. जे काय चांगलं करता येईल ते करायचं, वाईट करायचं नाही. देवाने ती सद्बुद्धी द्यावी.
महिला मंडळांचे सभागृह उभे राहिले पाहिजेत, गावं स्वच्छ आणि सुंदर असली पाहिजेत. JNPचा पैसा जो आहे तो बाहेर जातो. JNPच्या गावांची परिस्थिती आहे जिल्हा परिषदांची अतिशय दारुण अशी अवस्था आहे. आम्ही करतोय बाबा जिल्हा परिषद शाळा पण आता कॉन्क्रिटीकरण त्यांचं झालं पाहिजे, चांगल्या स्लॅबच्या शाळा झाल्या पाहिजेत, गावचे रस्ते चांगले झाले पाहिजेत, मैदानं मिळाले पाहिजे. आता मैदानं मिळत नाही युवकांना. जे रिहॅबिलिटेशन गाव झाले त्याच्यामध्ये अनेक मोठी कमिटी होती, आमदार होते, खासदार होते, स्थानिक पुढारी होते, पण आता एकाही गावाला मैदान तिथं नाही आहे. हे म्हणजे फार चुकीची गोष्ट आहे. पण डेव्हलपमेंटसाठी, विकासासाठी आपण आहोत. चांगला आपण जो पुढारी आहे त्यांनी काम गावापासून सुरुवात केली पाहिजे. मी गावापासून सुरुवात केली आणि जिल्ह्यापर्यंत गेलोय. आपली भूमिका हीच आहे का आपण पहिला स्वतः ज्या गावांना आपण ज्या गावानं पुढं आणलंय किंवा विभागानं पुढे आणलंय त्याचं काम केलं पाहिजे. निश्चितपणे आपण लोकांसाठी, ते पण जनसेवक आहेत, कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी तो सुद्धा जनसेवक आहे, त्याने आपले सर्व जे योगदान आहे, ती ताकद आहे, ती लोकांच्या जनसेवेसाठी लावली पाहिजे असं मला वाटतं.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.